कागद तरी त्यांनी आशिष.
थोडं कोरे कागज मागा दो, कोरे कागज मागा दो.
कोरे कागद मागून द्या रायटिंगसाठी.
ते ते जाताना देतो आम्ही.
बरं बरं, चालेल.
गुन्हा दाखल झालेला आहे रामनगर पोलीस स्टेशनला. आज सी आर नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण टोटल सात आरोपींना अटक केलेला आहे. त्यातील जे दोन आरोपी आहेत ते आपण गोंदिया शहरातून त्यांच्या घरातूनच अटक के- त्यांच्या घरातूनच आपण त्यांना ताबा घेतलेला आहे आणि जे इतर आरोपी आहेत त्यांना आपण देवरी येथून त्यांचा ताबा घेतलेला आहे. याचा तपास अजून सुरू आहे, तर त्याच्यामध्ये निष्पन्न होईल आपल्याला की नेमकं त्यांनी वेपन कुठून आणलं होतं. मृतकावर यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे आपल्याकडे, दोन हजार बाराचा तो गुन्हा आहे, सी आर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार बारा, कलम तीनशे दोन अन्वये हा गुन्हा दाखल आहे. तीस एप्रिलपर्यंत पी सी आर मिळालेला आहे. मोहित मराठे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोन हजार वीसमध्ये एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार वीस हा गुन्हा दाखल असून तो अंडर कलम तीनशे दोन अंडर म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत तपासात तरी असं म्हणता येईल की मुख्य आरोपी मोहित मराठे. प्रायमा फेसी बघितलं तर एक आर्थिक देवाणघेवाणीतूनच ही हा गुन्हा घडल्याचा दिसून येतो. पुण्याचं घटनास्थळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक कुडवा हे घटनास्थळ आहे. आरोपीवर फायरिंग होत असताना आरोपी हा कुडवा नाकाकडे म्हणजे पाल चौकाकडनं कुडवा नाकाकडे जात असताना त्याच्यावरती पाठीमागच्या साईडनं उजव्या बाजूने फायरिंग झालेलं आहे.
किती फायर झालं मॅम अंदाजे?
फायर एक राऊंड फायर झालेला आहे आरोपीवर आणि एक बुलेट मागून आणि एक बुलेट आपल्याकडनं पी एममध्ये हे झालेली आहे.